या माऊलीमुळे स्त्री गुलामीतून मुक्त झाली. शिक्षिका, प्राध्यापक, डॉक्टर, इंजिनियर, वकील, वैमानिक, पंतप्रधान, नवे नव्या या देशाची राष्ट्रपती झाली. त्या माऊलींच्या जयंतीनिमित्त आज आपण आपल्या गणेश विद्यालयामध्ये बालिका दिन आणि क्रांतीज्योती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करत आहोत. आणि त्यानिमित्त मी एका गीतानं या कार्यक्रमाची सुरुवात करत आहे. रंजल्या या गांजल्याची, रंजल्या या गांजल्याची सावित्रीबाई होती, साक्षात आई होती, साक्षात आई होती, साक्षात आई होती. पहिली मुलींची शाळा, पहिलीच शिक्षिका ती, पहिली मुलींची शाळा, पहिलीच शिक्षिका ती. वैराला नमविण्याची, वैराला नमविण्याची शक्ती तिच्यात होती, साक्षात आई होती, साक्षात आई होती, साक्षात आई होती. ज्योतिबा संगे होती ती सावली प्रमाणे, ज्योतिबा संगे होती ती सावली प्रमाणे, ज्योतीच्या लेखणीची सावित्री साई होती, साक्षात आई होती, साक्षात आई होती, साक्षात आई होती. देह सुडौल बांधा, देह सुडौल बांधा, चित्तात जाई होती, साक्षात आई होती, साक्षात आई होती, साक्षात आई होती. रंजल्या या गांजल्याची, रंजल्या या गांजल्याची सावित्रीबाई होती, साक्षात आई होती, साक्षात आई होती, साक्षात आई होती. धन्यवाद.
शेतकरी म्हणतोय भोकर भरतो.
वा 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 सर.
वा वा सर.